जालना जे होते मेडिकल वाले जालना क्राईम ब्रँचने अवैध ड्रग प्रकरणात औषधी प्रकरणात कारवाई केली आहे किती आरोपींना अटक केली आहे किती मध्ये मदत करण्यात आला जालना मध्ये बरेच नागरिकांकडून अशी वारंवार तक्रार प्राप्त होत होती कि बरेच नशे त्यामध्ये मुख्यतः बटन गोली या प्रकारचा एक आ, आ, मेडिकल ड्रग्स आहे जो बराच इझिली पेटत आहे आणि इवन यंग मुलं जुबेलाईल मुलं त्याचं सेवन करत नशाचं से बळी पडत आहे त्याच्यामध्ये आम्ही आमची पूर्ण टीमला ॲक्टिव केला होता आणि सहा सप्टेंबर रोजी कारवाई करून जालना येथे चार आरोपी त्याच्यामध्ये अटक केले होते आणि ते दोन मेडिकल स्टोर बेसिकली चालवणारे हे लोक होते जो विदाउट प्रिस्क्रिप्शन ही प्रिस्क्रिप्शन ड्रग्ज बऱ्याच इझिली पद्धतमध्ये देत होते आणि त्याच्याकडून सोजोक्स गेस्टॅप्रो फायर हंड्रेड सुहाग्रा हंड्रेड अशा विविध कंपन्यांचे आठ लाख अकरा हजार एवढे ड्रग्ज त्याच्याकडून सीज करण्यात आले होते आणि चार आरोपी अल्तमस शेख निषार शेख संतोष बाळासाहेब जाधव राहुल गायकवाड उद्धव पटारे असे अटक केले होते तिथे ना थांबता त्या तपासाला आम्ही पुढे घेतला आणि त्याचे पूर्ण सप्लाय रूट काय आहे ते शोधण्याचा यशस्वी प्रयत्न झालेला आहे त्यांना सप्लाय करणारा व्यक्ती अकोला मधला होता आणि त्यामधून अकोल्याचा राहणारा सागर गुणवंतराव आठवडे याला आठ तारीखला अटक केला त्याच्याकडून तपास मध्ये अशा निष्पन्न झाल्या की अमरावती मधून त्याला सप्लाय येत होती आणि अमरावतीचा आरोपी कपिल किसन साहू याला पण आम्ही दोन दिवसानंतर दहा तारीखला पीसीआर मध्ये असताना अटक करण्यामध्ये सक्सेस भेटला होता आणि त्याच्याकडून अटक करताना असेच हे बॅन्ड ड्रग्ज पण त्याच्याकडून सापडले मेटले विगोरा फिफ्टी विगोरा हंड्रेड विगोरा झैली असे करीब सत्याऐंशी हजारचा ड्रग्ज त्याच्याकडून सापडले होते आणि त्याला अटक केल्यानंतर अजून पुसताच मध्ये ही सप्लाय रूट मध्य प्रदेश पर्यंत सापडलेला आहे आणि त्यामध्ये मध्य प्रदेशच्या एक आरोपी कृष्णा युवराज पहाडे राहणारा उमरिया जिला मध्य प्रदेश याला पंधरा तारीखला गणपतीचे दोन दिवस अगोदर अटक केलेला आहे पोलिसांनी त्याच्याकडून अजून आमची तपास सुरू आहे आणि त्यामध्ये इतर राज्यामधले पण काही नेटवर्क आणि आरोपी निष्पन्न झालेले आहे त्यातून परत आमचा वर्कआउट सुरू आहे आणि तोपर्यंत आम्ही मॅन्युफॅक्चरिंग कंपनीपर्यंत पोचत नाही ही आमचा तपास आज सुरू राहणार आहे खरोखरी एक जो मोठी आपल्या यंगस्टर्सला एक त्याचा लाईफ खराब करणारा एक जो किमान फार कमी प्रॉफिटसाठी हे जो करत आहे अतिशय भयानक पद आहे आणि त्याच्यामध्ये यशस्वी कामगिरी आमची झालेली आहे आणि मीडियाच्या माध्यमातून सर्व हे जो व्यवसायमध्ये आहे त्यांना आवाहन पण करतो की आपण लिगल बिझनेस करा अशा इलिगल गोष्टीचं बळी पडू नको एकदा पोलिसांची कारवाई नंतर त्याच्यामध्ये जो काही प्रॉफिट जमवलेला असतो त्याच्यापेक्षा जास्त त्रास बरेच दिवस याच्यामध्ये इझिली बेल पण होणार नाही कोण हे बँड सबस्टेस असल्यामुळे जास्त त्रास तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला होतो जो मुलं आहे तर पूर्ण एकदा ते आधी झाले ट्रग्सचे की ते फार त्याचा जीवनवर परिणाम होतो तर चांगली कामगिरीबद्दल मी पूर्ण एल सी बी टीमचा पी आय पंकज जाधव ए पी आय वाले पी एस आय वाघ आणि पूर्ण आमच्या कर्मचाऱ्याचा शुभेच्छा देतो थँक्यू